नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे तुमच्यासाठी एक ऑफर आहे आणि ही ऑफर काय आहे, फक्त मला एकदा 1 लाख रुपये द्यायचे आणि मी तुम्हाला महिन्याला त्या 1 लाखावर 10% रिटर्न देतो. बघा बरं का, 1 लाखच द्यायचे, एकदाच द्यायचे आणि मी महिन्याला तुम्हाला 10% रिटर्न देईन. म्हणजे 1 लाखाला दर महिन्याला तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहे. आणि हे मला शक्य आहे कारण की हे सर्व पैसे मी शेअर बाजारात लावणार आहे आणि रिस्क आहे, परंतु लॉंग टर्मसाठी जर तुम्ही ठेवत असाल ना तर मी तुम्हाला 1 लाख रुपये तुमची म्हणजे मुद्दल ती पण वापस देईन आणि तुम्हाला मी व्याज पण देईन. बरं, हे जर तुम्ही पूर्ण ऐकलं असेल, लक्ष देऊन ऐकलं असेल, नसेल ऐकलं तर पुन्हा एकदा ऐकून घ्या. ही ऑफर तुम्हाला कशी वाटते लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी वाटत आहे. आणि सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक आहे. कशाची लिंक आहे? ही लिंक आहे एका वेबसाईटची. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला याची सगळी माहिती मिळणार आहे. ठीक आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर ही ऑफर आवडली असेल तर I like this offer किंवा I like this video एवढंच तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्सवर जायचं, माहिती करून घ्यायची. ठीक आहे. ही ऑफर चांगली वाटते ना? ओके, सगळ्यांना चांगली वाटते, ज्यांना नाही चांगली वाटत आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट टाकू शकता. बरं, आता 2 मिनिटं सायलेन्ससाठी घ्या याच्यासाठी, कारण की जर मी 1 लाख रुपयाला 10% रिटर्न देत असेल दर महिन्याला तर मी जवळपास 120% रिटर्न दर वर्षाचा देतोय, म्हणजे 100% पेक्षा जास्त रिटर्न देतोय. मग आता एक सिंपल प्रश्न आहे, तुमच्या मनात माझ्याविषयी काही शंका उत्पन्न झाली नाही का? कारण की मी तर तुम्हाला हे सगळं सांगितलं ना. आणि जर शंका उत्पन्न झाली नाही तर का झाली नाही, आणि जर झाली तर मग कुठल्या कारणावर झाली? सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला शंका उत्पन्न न होण्याचं कारण एकमेव असू शकतं, ज्याला म्हणता येईल पैसा. बरोबर? हा पैसा तुम्हाला दिसलाय, अरे हा खूप मोठा पैसा आहे आणि माझ्याकडे 1 लाख रुपये आहे, जाऊ दे ना, 1 लाख रुपये गेले तर गेले, माझे 5 महिन्यात 50,000 म्हणजे 50% पैसे तर वापस येणार आहे, 5 महिने मी पैसे देऊ शकतो किंवा ठेवू शकतो, असा तुमच्या मनात विचार असेल. आणि हाच विचार बऱ्याच जणांच्या मनात असतो आणि याच विचारामुळं लोक एका गोष्टीला बळी पडताय, ते आत्ता पण पडताय आणि ते तेव्हा पण पडलेले आहे. गोष्ट जुनी आहे आणि गोष्ट जुनी आहे जवळपास 1990च्या 80 ते 90च्या दशकातली. ओके, 1990 ते 2000च्या आसपासमधली. आता दामदुप्पट नव्हे तर खेळ चौपट. ओके, अशोक शेरेगर ते आजच्या गुंतवणूकदाराची शाश्वत फसवणूक. मित्रांनो, तुम्ही कुठलाही न्यूजपेपर घ्या आणि तो कुठलाही न्यूजपेपर जर तुम्ही वाचत असाल तर त्यात रोज एक बातमी, दर 2 दिवसाला एक बातमी नक्की असते की शेअर मार्केटच्या आमिषाने किंवा दामदुपटीच्या आमिषाने करोडोची फसवणूक. आणि ही तेव्हापासनं होते, 1980-90 पासनं तेव्हापासनं होते, ते आजपर्यंत चालूच आहे. आणि काय होतं की या गुंतवणुकीतून जलद नफ्याच्या मोहात जाऊन आपल्या आयुष्यभराची कमाई जाण्याची शक्यता असते. गुंतवणूक तुम्ही करताय, काही एक वाईट गोष्ट नाहीये, परंतु ती गुंतवणूक नक्की कुठं करायची हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, आता हा जो मी सांगितला हा घोटाळा नेमका काय आहे? हा घोटाळा तोच घोटाळा आहे जे मी तुम्हाला स्टेटमेंट आधी बोललो. शेरेगर घोटाळा म्हणून हा फेमस घोटाळा आहे, एकदम फेमस मुंबई बेस्ड घोटाळा आहे बरं का. आणि याचा इतिहास असा आहे की 6 महिन्यात गुंतवणूक करून पैसे दुप्पट मिळतात आणि काही आमिष दाखवण्यासाठी म्हणजे जास्त पैसा घेण्यासाठी काय की फक्त 30 दिवसातच पैसे दुप्पट करून मिळतील. मित्रांनो, 30 दिवसात दुप्पट, 30 दिवसात 100चे 200 होणार, 200चे 400 होणार, लाखाचे 2 लाख सुद्धा होणार. ओके, दुप्पट करायचं आमिष दाखवलं अशोक शेरेगरने. शेरेगर त्याचं आडनाव आहे आणि अशोक त्याचं नाव आहे. आणि त्यांनी काय केलं की 1996 मध्ये झालेला हा घोटाळा आहे. त्यांनी बेस्टच्या कर्मचाऱ्यांना लक्ष्य केलं. आता तुम्ही बघत असाल भरपूर सगळ्या अजंठा अर्बन बँक आहे किंवा भरपूर सगळ्या अशा बँके आहे, बँकिंग सेक्टर आहे की जे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतंय किंवा नागरी सहकारी म्हणून काम करतं. आणि त्यावेळेस काय होतं की धनवर्षा, वैभव लक्ष्मी, महालक्ष्मी, कुबेर गोल्डन चेन यासारख्या संशयास्पद योजना सुरू केल्या. म्हणजे संशयास्पद कधी? घोटाळा झाल्यानंतर संशयास्पद, तोपर्यंत सगळ्यांना भारीच वाटत होतं. आणि तुम्ही बघा, एका माणसाने जवळजवळपास 5000 लोकांहून जास्त गुंतवणूकदारांनी 100 कोटीच्या वरती रक्कम गुंतवली. 100 कोटी तेव्हाचे 1996चे 100 कोटी छोटी अमाऊंट नाहीये. आणि आत्ता पण तसंच होतंय. आता या गोष्टीवर विश्वास ठेवता येईल का? आत्ता पण तसंच होतंय. तेव्हाचे लोक समजा माहिती नाहीये किंवा विश्वास ठेवून दिले किंवा इतर गोष्टी असेल, परंतु आज सुद्धा तीच गोष्ट होतीये. ओके, आता ती गोष्ट तुमच्यासोबत होऊ नये किंवा तुम्हाला गुंतवणूक करायची आहे. आता ही ऑफर ऐकली ना, ठीक आहे. मी तुम्हाला 6व्या वर्षापासनं तुम्हाला एक ॲन्युअली एक फिक्स इन्कम देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, 6व्या वर्षापासनं जर तुम्ही 1 लाखाची गुंतवणूक करताय तर मी तुम्हाला 6व्या वर्षापासनं जवळपास 60-70 हजार रुपये वार्षिक वापस देऊ शकतो. म्हणजे 7 ते 8 हजार रुपये महिना, 6-7 हजार रुपये महिना तुम्हाला इझिली येऊ शकतो पुढच्या 5 वर्षानंतर लगेच. आता तुम्हाला माहिती करून घ्यायची ही योजना कुठली आहे. हां, ही 100% योजना जी आहे एका रिप्युटेड कंपनीची, जिला तुम्ही डिनायच करू शकत नाही, अख्ख्या भारतवर्षाचे अकाउंट त्याच बँकेत असतात, तिथलची ही योजना आहे. कागदपत्र सर्व तुम्हाला व्यवस्थित, हां फोनवर नाही होणार, तुमच्या आम्ही घरी येऊ, सांगू तुम्हाला, गायडन्स करू, त्याच्यानंतर तुम्ही जर हो म्हणाल तरच या योजनेत पैसे जाणार आहे. कुठली योजना आहे माहिती करून घेण्यासाठी याच्यावर व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला तुमचं नाव व्हॉट्सअप करा आणि टाईप करा SBI. Okay, SBI करून आम्हाला एक मेसेज पाठवा. ठीक आहे. आता यांनी गुंतवणूकदाराची फसवणूक कशी केली बघा बरं का, आणि कुणाकोणाची केली, कारण की जेव्हा अशी ऑफर येते ना तेव्हा खूप सगळे लोक म्हणजे ओळखीचे नसलेले सुद्धा लोक याच्यामध्ये इन्क्लूड होतात. आता बेस्ट कर्मचाऱ्यांना त्यांनी लक्ष केलं, कारण की बेस्ट कर्मचारी त्यावेळेचे सरकारी कर्मचारी म्हणजे यांच्याकडे पैसा ऑटोमॅटिक असलाच पाहिजे, बरोबर ना. त्याच्यानंतर जे रिटायर्ड पर्सन आहे त्यांची पण ही यांनी कमाई स्वतःच्या खिशात घातली. आता रिटायर्ड पर्सन कसं रिटायर्ड झाले म्हणजे त्यांनी आधी जे काम केलंय किंवा जे जीवनाची जमापुंजी आहे ती त्यांनी घेतली, आणि त्याच्यानंतर आर्थिकदृष्ट्या असहाय्य लोक म्हणजे माझ्यासारखे तुमच्यासारखे, असहाय्य म्हणण्यापेक्षा काय की ज्यांना पैसा पाहिजे, ज्यांना पैसा कमवायचा आहे परंतु माहिती नाही कसा कमवायचा, मग त्यांच्यासाठी काय की चला तुम्हाला 10% रिटर्न, 30 दिवसात पैसे दुप्पट म्हटलं की सगळेच खूप खुश होता. परंतु ॲक्च्युअलमध्ये तसा कुठलाच पॅटर्न नाही जो तुम्हाला 30 दिवसात पैसे दुप्पट करून देऊ शकतो. ओके, आता तुम्हाला वाटत असेल याच्यावर कारवाई झाली असेल की नाही, आता ही गोष्ट ऐकायचीच का बरं मी, हा जर प्रश्न मनात असेल तर ऐकायची याच्यासाठी आहे की तुमचं पुन्हा अशा प्रकारचं नुकसान होऊ नये आणि तुमच्या ज्या मित्रांचं नुकसान झालेलं आहे ना त्यांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, त्यांना सुद्धा या व्हिडिओवर कमेंट द्यायला सांगा, जेणेकरून त्यांची सध्याची कंडिशन काय आहे, मेंटल कंडिशन, एवढी फसवणूक झाल्यानंतर सुद्धा ते त्याचप्रमाणे वागता का हे बघण्यासाठी. ठीक आहे, आता याच्यावर कारवाई झाली का? हो, बिलकुल झाली ना. परंतु कारवाई, कायदेशीर कारवाई काय आहे की आता एखाद्याने जर ती इन्व्हेस्टमेंट केली त्याच्याकडे तर प्रत्येकाचा पैसा वापस येईल याची काही एक गॅरंटी नाहीये. बरं, यांची दामदुप्पटीची योजना एकदम भारी सांगता बरं का ते, म्हणजे काय करता, सगळ्यात पहिले प्राईम लोकेशनवर नाही का एक ऑफिस उघडता, एकदम लॅविश, AC लागलेले, काचेच्या शोभवस्तूवरती झुंबर लागलेलं, ओके, मोठमोठे सोफा, बसण्यासाठी वेगळ्या खुर्च्या, थोड्याशा स्टायलिश आणि लॅविश वाटणाऱ्या, आणि तुम्ही तिथे गेले इन्व्हेस्टमेंट करायचं म्हटले, इन्व्हेस्टमेंट घेता आणि तुम्हाला काहीतरी भेटीवस्तू देतात, त्या पण लॅविश, किंवा मग एखाद्या ठिकाणी फिरायचे तिकीट देता, बरोबर. त्याच्यानंतर काय करता की 1 लाख रुपये जर तुम्ही दिले ना तर तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये देतात ते, असं 2-3 महिने व्याज दिले जातं आणि तुमच्या माध्यमातून इतर गुंतवणूकदार सुद्धा तुम्हाला गोळा करायला सांगितले जातं. म्हणजे तुम्ही जर एखादा गुंतवणूकदार आणून दिला ना तुम्हाला त्याच्यातून 5% कमिशन, म्हणजे तुमचे 10,000 तर येणारच येणार, वरती 5,000 सुद्धा येणार, अशा प्रकारे तो तुम्हाला व्याज देतो. ओके, आणि त्याच्यानंतर काय की 8 ते 9 महिन्यात मग हे व्याज थांबतं, फोन बंद होतं, ऑफिस रिकामं होतं आणि गुंतवणूकदारांनी दिलेल्या ज्या माणसाकडे पैसे दिले ना तो माणूस विदेशात जातो, पळून गेलेला असतो किंवा फरार असतो. ओके, ही अशी ही यंत्रणा काम करते. आता ही सगळी यंत्रणा कशी आहे, ही ऑफलाईन चालू आहे, परंतु सध्याची कशी चालू आहे, ऑनलाईन. तुम्हाला फोन येईन, असं करता का, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची का, अशा प्रकारे तुम्हाला तो समोरचा व्यक्ती कोण काय आहे, कुठलचा आहे, काही एक माहिती नाही. आणि तरी पण भरपूर सगळे लोक फक्त आमिषामुळं म्हणा, लालचीमुळं म्हणा, दबावामुळं म्हणा किंवा भीतीमुळं म्हणा पैसे टाकून फसवून घेतात स्वतःला. तर असं व्हायला नाही पाहिजे. आता याच्यात टार्गेट कोण आहे? टार्गेट मोस्ट ऑफ निवृत्त लोक असतात, जे रिटायरमेंटला आलेले आहे, ज्यांच्याकडे आयुष्यभराची साठवलेली रक्कम असते आणि यांना ती पाहिजे असते. त्याच्यानंतर ग्रामीण आणि आर्थिक मागास. आता शेवगावचं एक प्रकरण झालं. शेवगाव जे पाथर्डी जिल्ह्यात आहे, नगरपाशी आहे, तर त्या ठिकाणी असं झालं की जवळपास त्यांनी पंचक्रोशीतल्या 5-6 गावाचे 30 एक करोड रुपये घेऊन तो माणूस पळाला. ओके, त्याच्या कुत्र्याची जो किंमत, कुत्रा त्यांनी पाळलेला होता, 5 ते 7 लाख रुपयाच्या आसपास ती किंमत होती, AC लागायचा ठेवायला. ओके, तर मग अशा प्रकारे जर कोणी करत असेल तर लक्षात घ्या, ही शुद्ध शुद्ध फसवणूक आहे. तुम्ही कुठल्याही अशा फसवणुकीला बळी पडू नका. आता अशा लोकांना काय होतं की त्यांना जेल होऊ शकते, बरोबर, आणि त्यांची मालमत्ता जप्त होऊ शकते. परंतु तुम्ही विचार करा की 50 करोड जरी त्यांनी अटकवलेले असतील किंवा फसवणूक केली असेल ना, त्यापैकी 5 ते 7 करोड रुपयेच वापस येतात. 5 ते 7 करोड रुपये जर वापस येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता की ही 10%, 12%, 15% एवढीच अमाऊंट याला तुम्ही वापस घेताय, ज्याच्यामुळे सगळ्यांचे पैसे मिळणं शक्य नाही. आता याच्यातून आपल्याला धडा काय घ्यायचा आहे, कुठल्याही फसवणुकीच्या स्कीमला बळी पडू नका, सट्टा खेळू नका. तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताय ना, माझं सांगणं असं राहील, ऑप्शन ट्रेडिंग जास्त करू नका. हां, तुम्हाला येत असेल ना, लिमिटेडमध्ये ठेवा, बरोबर. कुठल्याही अनधिकृत व्यक्तीकडे पैसे देऊ नका. अनधिकृत व्यक्ती नाही, मी याच्या सांगण्यावरून आलो, मी इकडून आलो, हां तुझं I card दाखव, तुझ्या मान्यता दाखव, किंवा सेबीकडनं RBI मधनं तू किंवा तू तिथे काम करतो हे दाखव. आणि धोक्याचं लक्षण काय सगळ्यात महत्त्वाचं, की अत्यल्प वेळेत जर दुप्पट नफा, तिप्पट नफा किंवा पर्सेंटेजमध्ये देत असेल तर हे सगळ्यात मोठं धोक्याचं लक्षण आहे, बरोबर. मग अशा कुठल्याच योजनेमध्ये गुंतवणूक करू नका. बरं, आता तुमच्या मनात आणखी एक प्रश्न असू शकतो, हा हे सगळं ठीक आहे, मग मी बँकेतच FD करू का फक्त, तीच एक चांगली गोष्ट आहे का माझ्यासाठी? मला जर शेअर मार्केटमध्ये करायचं असेल किंवा मला फिक्स इन्कम पाहिजे असेल तर मी कशा प्रकारे गुंतवणूक करू? हां, तर गुंतवणूक करण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक देतोय, ठीक आहे. सोबतच हा माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचं नाव व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला गुंतवणूक योजना माहिती करून घ्यायची आहे, फिक्स इन्कम देणाऱ्या योजना माहिती करून घ्यायची आहे, करोड रुपये देणाऱ्या योजना सुद्धा माहिती करून घ्यायची आहे, ठीक आहे. करोड रुपये लगेच मिळणार नाही, कालावधी जाऊन द्यावा लागेल, ठीक आहे. त्याच्यानंतर हे सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि देणार आहे त्या लायबल, लॉयल आणि रिलायबल सुद्धा आहे. ओके, तर तुम्हाला मेसेज करायचा आहे या व्हॉट्सअप नंबरवर माहिती मिळवण्यासाठी. आणि तुम्हाला काही लेख आहे रिलेटेडच आहे, याच्या गोष्टीच्या रिलेटेड आहे, तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही नक्की वाचा. तुमची अजून जर काही अडचण असेल याच्याविषयी तर तुम्ही आणखी काय काय करू शकता, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारा, व्हिडिओ आवडला की नाही ते सांगा, आणखी तुम्हाला कुठल्या टॉपिकवर माहिती पाहिजे ते सुद्धा सांगा. धन्यवाद.